काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या वक्तव्याचा निषेध. सुनील केदार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करणार असे जाहीर वक्तव्य केल्याने या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या नेत्या मानसी दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग बसस्थानकाजवळ निषेध मोर्चा काढून काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांच्या वक्तव्याचा निषेध करून बॅनरवरील त्यांच्या फोटोला चपलेने झोडून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा प्रमुख राजा केनी, संजीवनी नाईक, तालुका प्रमुख अनंत गोंधळी, जीवन पाटील, दिनेश मिनमिने, हृदयनाथ पाटील आणि जिल्ह्यातील शिवसेनेच्या महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.